नमस्कार. आज आपण जो व्यायाम प्रकार शिकणार आहोत किंवा पाहणार आहोत तो आपली पाठ दुखू नये म्हणून किंवा पाठीसाठी उपयुक्त असा हा व्यायाम प्रकार आहे. झोपून करायचा आहे, पोटावर झोपायचं असतं आणि पोटावर झोपून उजवा हात पुढे, डावा हात डाव्या मांडीच्या खाली, उजवा हात आणि डावी मांडी एकाच वेळेस उचलायचे आणि मनातल्या मनात 100 काउंट करायचे. अशा पद्धतीने मनातल्या मनात 100 काउंट करायचे. 100 काउंट होईपर्यंत हे आसन असंच ठेवायचे. यानंतर हे 100 काउंट पूर्ण झाल्यानंतर डावा हात पुढे घ्यायचा, उजवा हात उजव्या मांडीच्या खाली आणि सेम स्थिती, दोन्ही एकाच वेळेस उचलायचे आणि मनातल्या मनात 100 मोजेपर्यंत थांबायचे. या व्यायाम प्रकारामुळे पाठीला भरपूर आराम मिळतो. ज्यांची पाठ दुखत असेल ती पाठदुखी थांबते, किंबहुना ज्यांची पाठ दुखत नाही त्यांनीसुद्धा हा व्यायाम केला तर त्यांना कधीच आयुष्यात पाठदुखी होणार नाही. अशा प्रकारचा हा व्यायाम आहे. त्यातलाच पुढचा तिसरा प्रकार आहे, दोन्ही हात आणि दोन्ही पाय एकाच वेळेस उचलायचे, शरीराचा नावेचा आकार तयार करायचा आणि मनातल्या मनात 100 मोजेपर्यंत थांबायचं. या पद्धतीने. अशा पद्धतीने हा व्यायाम जर का आपण रोज केला तर आपल्या पाठीचे दुखणे हे बऱ्यापैकी बंद होतात आणि ज्यांना पाठीचा त्रास नाही त्यांना भविष्यात कधीच पाठीचा त्रास होणार नाही. म्हणून अत्यंत सोपा असणारा परंतु अत्यंत बहुमूल्य असा हा व्यायाम प्रकार आहे जो आपण रोज केला पाहिजे. धन्यवाद. आपल्या सगळ्यांचा दिवस शुभ जावो. जय श्रीराम.